खासदार बळवंत वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक अमरावती जिल्ह्यातील विकासाच्या विविध बाबींसाठी आयोजित करण्यात आली. या बैठकीत स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना विकास कामासाठी आवश्यक सूचना देण्यात आल्या. खासदार बळवंत वानखेडे यांनी बैठकीदरम्यान सांगितले की अमरावतीच्या ग्रामीण भागात विकासाला भरपूर वाव आहे. रस्ते, वीज, पाणी, घरकुल, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या क्षेत्रांमध्ये मोठे बदल करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देशित केले की स्थानिक प्रशासन आणि प्रतिनिधी यांनी एकत्र काम करून प्रगती साधावी. बैठकीत ग्रामसडक योजनांतर्गत सुरू असलेल्या कामाचे मूल्यांकन करण्यात आले. तसेच खापरा येथे पूल वाहून गेल्यामुळे माखला ते मार्डी झडप मार्गावर पर्यायी व्यवस्था निर्माण करण्याबाबत चर्चा झाली. मेळघाटातील रस्त्यांच्या बांधकामात वन विभागाच्या अडचणी, धारणी आणि चिखलदरा क्षेत्रातील 16 गावात 4G tower उभारण्याबाबत कारवाई आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रगती यावरही विचारविमर्श झाला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
तुम्ही महानगरपालिकेतल्या काही वस्तू घेऊन जायच्या, मग तक्रार झाल्यानंतर वापस आणून द्यायच्या. हे उत्तर आहे का? काय कारवाई केली याच्यावर?
आज जिल्ह्याची जिल्हा विकास व संनियंत्रण अर्थात दिशा या समितीची बैठक घेण्यात आली. जिल्ह्यातील सर्व विभागवार त्यांचा आढावा, त्यांची जी कामं आहेत ती प्रामुख्यानं त्या सगळ्या बाबींवर चर्चा करण्यात आली आणि संबंधित विभाग, मग जे जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्या विभागाचे कामं, त्यांच्या मर्यादा, हे सगळं व्यवस्थितपणे पार पाडावं. जिल्ह्याच्या विकासासंदर्भात अधिकाऱ्यांनी सतर्क आणि गतिमान व्हावं यासाठी या बैठकीचं आयोजन होतं. जिल्ह्यातील अनेक कामं रखडलेली आहेत, विशेषतः मेळघाट, मग पाणी पुरवठा असेल, त्यांचे रस्ते असतील, वीज असेल किंवा अन्य काही विषय असतील, त्या विषयावर सर्व हे पोषण आहारापासून तर शिक्षणापर्यंत सर्व या सर्व बाबीवर सांगोपांग चर्चा करण्यात आली आणि काही कामाच्या निमित्तानं जे अपूर्ण कामं असतील किंवा ते घेणे असतील या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या.